आपल्याला माहिती आहे की अनेक वर्षापासून आम्ही रक्षाबंधन करतो. आज या ठिकाणी पुन्हा एकदा जी माझी परंपरेने पहिली राखी Pankaja ताईच्या हातून बांधायची ती परंपरा पुन्हा चालू झालेली आहे.
रामटेकवरच्या काही आठवणींना उजाळा मिळाला?
आम्ही आम्ही त्याच चर्चा करत होतो. आता एवढ्या कमी वेळात नाही देता येणार, पण आपले सगळ्यांचे आभार. हा कसं आहे? ठीक आहे, thank you thank you, आपले आभार.
Thank you.
दिसत पण नव्हता मी बूम कसा पकडतो.
आपल्याला माहिती आहे की अनेक वर्षापासून आम्ही रक्षाबंधन करतो. आज या ठिकाणी पुन्हा एकदा जी माझी परंपरेने पहिली राखी Pankaja ताईच्या हातून बांधायची ती परंपरा पुन्हा चालू झालेली आहे.
रामटेकवरच्या काही आठवणींना उजाळा मिळाला?
आम्ही आम्ही त्याच चर्चा करत होतो. आता एवढ्या कमी वेळात नाही देता येणार, पण आपले सगळ्यांचे आभार. हा कसं आहे? ठीक आहे, thank you thank you, आपले आभार.
Thank you.
दिसत पण नव्हता मी बूम कसा पकडतो.
भाई तू.